नमस्कार. chhtraptishivajimaharaj यांच्याबद्दल वादग्रस्त विधान करणारा rahulsolapurkar पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. दोन दिवसापूर्वीच त्याची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती वादग्रस्त विधान करणारी क्लिप सर्व प्रसारमाध्यमामध्ये व्हायरल झालेली आहे आणि यावरून सर्व भीम संघटनांनी त्याच्या घराभोवती आंदोलन सुरू केले आहे आणि सर्वांची एकच मागणी आहे की rahulsolapurkar याला तात्काळ अटक करण्यात यावी. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जर तर सांगितलेले आहे की rahulsolapurkar याला मनोरुग्ण ठरवावे आणि त्याची शासकीय दवाखान्यात भरती करावी, त्याची सर्व जबाबदारी हे वंचित बहुजन आघाडी घेईल. तसेच Republican Party of India Kharat गटाचे अध्यक्ष असलेले सचिन खरात साहेब यांनी सांगितले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याला तात्काळ अटक करावी, अन्यथा आम्ही याला बाहेर फिरू देणार नाहीत. तर the Panthers सेनेचे जे अध्यक्ष असलेले दीपक केदार यांनी तर जो याची जीभ कापून आणेल त्याला पन्नास लाख रुपयाचे बक्षीस जाहीर केलेले आहे. त्यानंतर जितेंद्र आव्हाड साहेबांनी देखील rahulsolapurkar विरोधात तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. त्यांनी म्हटलेले आहे की यांनी आता सर्व मर्यादा ओलांडलेल्या आहेत, याला दिसेल तिथे मारा आणि जर हा माझ्यासमोर आला तर मी स्वतः याला मारेल. अशा प्रकारे सर्व स्तर स्तरातून rahulsolapurkar याच्या विरुद्ध तीव्र संताप व्यक्त होत आहे. काही दिवसापूर्वी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी देखील सांगितले होते की इथून पुढे महापुरुषांच्या बद्दल वादग्रस्त विधान करणारा कोणीही असेल तर त्याला दिसता क्षणी त्याला मारा आणि त्याबद्दल जेलमध्ये जावं लागले तरी चालेल, परंतु महापुरुषांचा अपमान हा झाला नाही पाहिजे. तर नेमकं हे प्रकरण काय जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. rahulsolapurkar हा अभिनेता एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नशीबवान या चित्रपटामधून त्याने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. यापूर्वी त्याने मालिका, नाटके यामध्ये काम केलेले होते. त्यानंतर त्याला खरी ओळख मिळाली ती महेश कोठारे यांच्या थरथराट नावाच्या सिनेमातून. यामध्ये त्याने जी टकलू हैवानची भूमिका केली होती ती विशेष गाजलेली होती.
यानंतर सगळीकडे त्याच रूपामध्ये याचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांना हा परिचय झालेला होता टकलू हैवान या नावाने. त्यानंतर त्याचे खूप चित्रपट आलेले, जसे धुमाकूळ असेल, अफलातून असतील, त्यानंतर राजमाता जिजाऊ यांच्यावर देखील या चित्रपटा चित्रपटामध्ये देखील त्याने काम केले होते. तसेच दोन हजार बारामध्ये आलेला सवाई सर्जाच्या नावाने सांग भलं या हा सुद्धा चित्रपट राहुल सोलापूरकरचा गाजलेला होता. त्याचा शेवटचा चित्रपट दोन हजार सोळामध्ये आलेला होता, तो म्हणजे व्हेंटिलेटर. आणि दोन हजार सतरामध्ये अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाच्या वतीने देण्यात येणारा नेत्रदीपक चित्रकर्मी हा पुरस्कार त्याला दोन हजार सतरामध्ये देखील मिळाला होता. यानंतर राहूल सोलापुरकर याने व्याख्याता म्हणून देखील काही दिवस काम केलं, म्हणजे त्याने व्याख्यानेसुद्धा दिलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर आणि जगभर देखील हा राहूल सोलापुरकर फिरलेला आहे असं तो सांगतो. त्याची राजर्षी छत्रपती राजर्षी शाहू महाराज मालिकामध्ये सुद्धा त्याने जी भूमिका केली होती ती विशेष गाजलेली होती, त्याबद्दल सर्वांना त्याचा आदर आहे. परंतु मधल्या काळामध्ये त्याने जी रीमा अमरापूरकर हिच्या पॉडकास्टला जी मुलाखत दिली होती, त्या मुलाखतीमध्ये ज्यावेळेस यांची मुलाखत चाललेली होती त्यावेळेस हे दोघं एक वेगळ्याच जगामध्ये दिस वावरताना दिसले. ते म्हणजे यांना आपण काय बोलतो याचे सुद्धा भान राहिलेले नाही. आणि हा जो म्हणतो की मी नाही का एका शब्दावरतीच माझ्या गदारोळ उठवला जात आहे, तर याचा एका शब्दावरती गदरोळ गदारोळ नसून याने ती पूर्ण आपण क्लिप बघा, त्या क्लिपमध्ये याने काय सांगितलेले आहे की मी रायगडवरती क्लिप म्हणजे रायगडवरती मी चित्रपट काढलेला आहे, डॉक्युमेंटरी काहीतरी याने काढलेले आहे आणि मी तिथं स्वतः गेलेलो आहे आणि हिरकणी वगैरे तिथं काही घडलेलंच नाही, हा सुद्धा या क्लिपमध्ये म्हटलेला आहे. तर मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की जी हिरकणी नावाची जी माऊली होती ती गरा गडाचे दरवाजे बंद झाल्यामुळे रायगडाच्या पश्चिमेकडील जी बाजू आहे त्या बाजू त्या कड्यावरती उतरून खाली रात्री अंधारामध्ये उतरून या माऊलीने आपल्या बाळासाठी ती उतरलेली होती. आणि ज्यावेळेस ही घटना छत्रपती शिवाजी महाराजांना समजली त्यावेळेस महाराजांनी तिला बोलावून तिला शिक्षा नाही केली तर तिला ज हिरोजी इंदलकरातर्फे, म्हणजे ते जे हिरोजी इंदलकर ज्यांनी हा रायगड बांधलेला होता, रायगड किल्ल्याचं पू पूर्ण काम त्यांनी केलं होतं, तर त्यांच्यामार्फत त्या हिरकणीला पुरस्कार दिला आणि कायम तिची आठवण म्हणून जो रायगडचा पश्चिम भाग आहे त्या भागाला, त्या बुरुजाला त्या हिरकणीचं नाव दिलेलं आहे. आणि ते ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हिरोजी इंदलकरांना विचारतात की इंदलकर, तुम्ही तर म्हटले होते की वर गेलं तर हवा आणि खाली गेलं तर पाणी, आणि असं असताना देखील ही जी माऊली आहे हिरकणी ही खाली कशी उतरली? तर त्यावर हिरोजी इंदलकर म्हटले की महाराज, ही माऊली म्हणजे बाळासाठी, ही महाराष्ट्रातील माऊली आहे आणि हिच्या बाळासाठी उतरलेली आहे की एक माऊली आपल्या बाळासाठी काय करू शकते त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे हिरकणी. तर महारा महाराजांनी एक आठवण म्हणून त्या बुरुजाला हिरकणी असे नाव दिलेलं आहे. आणि हा वाचाळवीर काय म्हणतो की हिरकणी वगैरे काही घडलंच नाही म्हणतो हा. म्हणजे याने हे जे सा हा वारंवार सांगतो, याने परत एकदा माफी मागितलेली आहे. तर हा वारंवार काय सांगतो की मी एका शब्दामुळे माझी चूक झाली, याची चूक नाही तर याची हे इतिहासामध्ये काहीतरी वेगळं संदर्भ देऊन याला ही घुसखोरी करायची आहे इतिहासामध्ये आणि एक वेगळाच इतिहास हा भावी पिढीसमोर याला मांडायचा आहे, हा याचा प्रयत्न होता. परंतु ही क्लिप बाहेर आल्यामुळे याचा प्रयत्न हा फसलेला आहे. आणि हा संदर्भ देत असताना ज्यावेळेस यांनी माफी मागितली त्यावेळेस हा काय म्हटला की संदर्भ देत असताना यांनी सांगितलं की राजस्थानच्या बिकानेरमध्ये मी तिथल्या ज्या बकरी आहे आणि औरंगजेबच्या जवळच्या माणसाच्या बकरी त्याच्यानुसार मी हे विधान केलेलं आहे. तर बघा मित्रांनो, याला औरंगजेबच्या जवळची माणसं याला जवळ जवळची वाटतात आणि आपले जे इतिहासकार आहे तर हे याला दूरचे वाटतात. इतिहासामध्ये असा कुठलाही असा उल्लेख नाही की ह्या राजाबद्दल, जगविख्यात असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल सर्वांनी हे चांगलंच लिहून ठेवलेलं आहे. आणि ह्या वाचाळवीरांनी एक वेगळाच प्रयत्न इथं मांडल मांडलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर याची परत एक डॉ भीम भारतरत्न डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याबद्दल एक परत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. त्यामध्ये ये त्यामध्ये देखील यांनी वेगवेगळाच संदर्भ दिलेला आहे. हा संदर्भ देखील कुठंच सापडत नाही. त्यांनी वादग्रस्त असं विधान केलेलं आहे. ती सर्व क्लिप सर्व बांधवांनी ती बघितलेली आहे. त्यामध्ये जे त्याने विधान केलेलं आहे ते सुद्धा चुकीचं विधान केलेलं आहे याने.
कारण की आतापर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवरती जेवढी पुस्तकं लिहिलेली आहेत तेवढ्या पुस्तकामध्ये याने जो संदर्भ मांडलेला आहे तर तो संदर्भ आणि त्या पुस्तकातील संदर्भ यांची कुठेही सांगडही जुळत नाही. म्हणून याला काय करायचं आहे की याला एक वेगळाच इतिहास जनतेसमोर मांडायचा आहे आणि ह्या दोन्ही महापुरुषाची म्हणजे यांचा इतिहास याला वेगळ्या पद्धतीने समाजासमोर मांडायचा आणि या त्यांच्याबद्दल या याने जे विधान केलेलं आहे ते खरोखरच चुकीला ही माफी असते, परंतु गुन्ह्यालाही शिक्षाच असते. म्हणून सर्व महाराष्ट्रातील जनतेचे सरकारला अशी विनंती आहे की या वाचाळवीराला त्यांनी कठोरात कठोर शिक्षा द्यावी आणि याला तात्काळ अटक करावी. आणि भीमसैनिकाची तर मागणी आहे की याच्यावर अठरा सिटीचा गुन्हा देखील दाखल करावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर.